धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे माजी आमदार आणि भाजपचे निष्ठावान ज्येष्ठ पदाधिकारी अरुण अडसड यांना भाजपतर्फे विधान परिषदेवर संधी देण्याचे जवळपास निश्चित झाले. पांडुरंग फुंडकर यांच्या जागेवर अडसड यांना संधी देण्यात येणार असल्याने या जागेसाठी इच्छुक असलेल्या पिंपरी चिंचवडचे आझम पानसरे यांना डावलले जाणार आहे.
भाजपचे ज्येष्ठ व निष्ठावान नेते म्हणून अरुण अडसड यांची विदर्भातच नव्हे तर राज्यात सुद्धा ओळख आहे. युती सरकारच्या काळात त्यांच्यावर विदर्भ वैधानिक विकास मंडळाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. भाजपच्या किसान सेलचे अध्यक्षपद सुद्धा त्यांनी भूषवलेले आहे. विदर्भवीर म्हणून सुद्धा त्यांची ओळख आहे. दोन हजार नऊ व दोन हजार चौदाच्या निवडणुकीत त्यांनी धामणगाव रेल्वे मतदारसंघातून
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.